राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि स्वर्गीय बहिणाबाई भाऊराव गावंडे संस्था शिवणी रसुलापूरतर्फे फुबगाव येथे रक्तदान शिबिर झाले. या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी 21 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी पत्रकार umesh चव्हाण यांनी सुद्धा सामाजिक बांधिलकी जपत आपले रक्तदान केले. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील रक्ताचा तुटवडा निर्माण झाल्याने भविष्यात रक्त पुरेसे उपलब्ध करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आवाहन केले होते. या दरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्तसंकलन केंद्राचे umesh आगरकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीने चांगल्या रीतीने रक्तदान शिबिर झाले. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुशील गावंडे, साहिल सोलीव, जिल्हा महासचिव मनोज गावंडे, संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय बहिणाबाई भाऊराव गावंडे बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आभार मानले. या कार्यक्रमादरम्यान अथर खान शहराध्यक्ष नांदगाव खंडेश्वर, मोहसिन शेख तालुका महासचिव, आकाश भगवे, राजेश भोयर, रवी भोयर, कुणाल तरेकर, सूरज भोयर इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह umesh चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.